आपण पाहत आहे M24 news.
विविध कल्याणकारी योजना सुरू करण्यासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघटनेचे निवेदन, आंदोलन करण्याचा दिला इशारा. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नवीन कायद्यानुसार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सेतू केंद्र सुरू केलेले आहे. त्यामुळे कामगाराला त्या ठिकाणी जाऊन नोंदणी करावी लागत आहे. त्या ठिकाणी एजंट प्रवृत्तीचे कर्मचारी कामगारांना भीती घालत आहेत. कामगारांना पैशाची लाच मागत आहेत. नाही दिल्यास चुकीच्या त्रुट्या सांगून वारंवार हेलपाटे घालायला लावून नाहक त्रास देत असल्याने हे सेतू बंद करून पूर्वीप्रमाणे ऑनलाईन वेबसाईटवरून नोंदणी अथवा इतर सर्व कामे करण्यास परवानगी मिळावी. यामुळे भ्रष्टाचारावर आळा बसू शकेल. तसेच दिवाळीला 5000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्याप्रमाणे प्रत्येक कामगाराच्या खात्यावर 5000 रुपये लवकरात लवकर वर्ग करण्यात यावे. यासारख्या विविध मागण्यांसाठी बहुजन कामगार संघटनेच्या वतीने 29 रोजी सांगली येथे भव्य मोर्चाचे आयोजन केले असल्याचे आज बहुजन कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांनी सांगितले आहे. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
जय हिंद, जय कामगार. मी संदीप पाटोळे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष. 29/11/2024 रोजी शुक्रवारी ठीक 10 वाजता महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सांगली सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावरती राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील कामगार बंधू आणि भगिनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या निवडणुकीच्या काळामध्ये गेले 1.5 ते 2 महिन्यापासून सर्व ऑनलाईन सेवा बंद आहे. कामगारांना रिन्युअल करता येत नाही, कुठल्याही योजनेचा लाभ घेता येत नाही. अशा पद्धतीनं कामकाज असताना या मंडळाने सेतू केंद्र प्रत्येक तालुक्यामध्ये उपलब्ध केलेले आहेत. या सेतू केंद्रामध्ये तालुक्याचा कामगार गेला असता सर्व्हरचा प्रॉब्लेम, नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि त्या ठिकाणी एजंटांचा खूप मोठा सुळसुळाट निर्माण होत आहे. कर्मचारी हे एजंटांचे दलाल झालेले आहेत, म्हणून तोंड बघून काय त्या ठिकाणी अर्ज घेतले जातात, मंजूर केले जातात आणि खऱ्या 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 खुऱ्या कामगारावर अन्याय होत आहे हे प्राधान्यानं त्या ठिकाणी दिसतंय. तर आपल्याला जी पहिल्या सारखं घरात बसून कामगार कामगार नोंदणी करत होता ते या सेतू केंद्रामुळे बंद झालं आहे. हे मंडळ लाखो करोड रुपये एका विशिष्ट ठेकेदाराला, एका विशिष्ट कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे देऊन करोड रुपयेचा मोठा भ्रष्टाचार या मंडळामध्ये होत्याला दिसतोय. कारण की काय कामगार कामावरती असल्यामुळं घरात बसून सुद्धा नोंदणी करू शकतात, ते बंद केलंय. तर हायकोर्टामध्ये काही विविध संघटना एकत्र येऊन याचिका दाखल केली होती. त्या याचिकेमध्ये हायकोर्टाचा निकाल आहे की पूर्ववत जशा पद्धतीनं जी नोंदणी करता येत होती त्या पद्धतीत करावी असा आदेश मंडळाला करण्यात आला. पण मंडळानं या आदेशाचा अवमान केला आहे आणि मनमानी कारभार या मंडळाचे सचिव व काही मंडळी करत आहेत. हे थांबण्यासाठी त्याचबरोबर दिवाळीच्या अगोदर की 5,000 रुपये सानुग्रह अनुदान म्हणून कामगार मंत्री असतील यांनी जाहीर केलं होतं आणि त्याच्या आशेवर अपेक्षेवरती कामगार आतापर्यंत बसला आणि निमित्त होतं की आचारसंहिता असल्यामुळे हे 5,000 रुपये मिळणार नाहीत. पण आता आचारसंहिता आज संपत्या, लगेच ताबडतोब या कामगाराच्या खात्यामध्ये 5,000 रुपये सानुग्रह अनुदान हे जमा झालं पाहिजे, हे एक आमची प्राधान्याने मागणी आहे. विधवा महिलांना या कार्यालयामध्ये गेले 2 वर्ष झालं अर्ज दाखल केलेले आहेत, पण ते 2 वर्षाची पेन्शन सुद्धा मिळाली नाही, तेही मिळाले पाहिजे. आज कामगार उघड्यावर राहतोय, त्याला घरकुलाचे जे 2 लाख रुपये अर्थसहाय्य मिळत आहेत, असे अनेक कामगारांनी या कार्यालयामध्ये घरकुलाचे अर्ज दाखल केलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा कुठलीही कार्यवाही नाही आणि कामगाराला घराचा कुठलाही लाभ नाही. ते ताबडतोब कामगारांना घरकुलाचा लाभ अर्थसहाय्य मिळावं, असे अनेक विविध प्रश्न आहेत. जिल्ह्यातून हजारो कामगार आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून ते उद्योग भवन, महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयावरती हे आंदोलनाची दिशा असेल तर मी आपल्यामार्फत आवाहन करतो की हजारोच्या संख्येने कामगारांनी उपस्थित राहावे आणि आंदोलनाची शोभा वाढवावी.